स्थानिक स्वराज्य संस्थांकरिता निवडणुकांची घोषणा झाली असून युतीतील तीनही पक्ष आपापल्या स्तरावर युतीच्या संदर्भात निर्णय घेतील मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये तिघं एकत्रच निवडणूक लढणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज कोल्हापूर इथं प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात महायुतीलाच कौल देईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला असं पर आहे की निवडणुकांची घटना झाली आहे आम्ही त्या निवडणुकांना सामोरं जाऊ तीनही आमचे जे पक्ष आहेत ते आपापल्या परीनं त्या त्या स्तरावर युतीच्या संदर्भात निर्णय घेतील पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तिघेही एकच आहोत कुठे युती झाली नाही तरी आमची पोस्टपोल युती होईल त्यामुळे मला असं वाटतं की या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात आमच्या महायुतीलाच कौल दिल उद्धव ठाकरे टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाहीत त्यांना निवडणुका पुढे ढकलायला हव्या आहेत असंही ते एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये म्हणाले